तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibesच्या चॅनलवरती. तर डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना आता स्कॉलरशिप ही जमा होणार आहे. कारण या योजनेअंतर्गत जो निधी आहे सन 2025-26 या वर्षासाठीचा तो वितरित करण्याबाबत शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामधून आपण या शिष्यवृत्ती वितरणाविषयीची व निधी वितरणाविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही येथे पाहू शकता. सन 2025-26 या आर्थिक वर्षात डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेकरिता निधी वितरित करण्याबाबत अशा प्रकारचा विषय हा या शासन निर्णयाचा असणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा शासन निर्णय दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजी शासनाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये सुरुवातीला येथे प्रस्तावना आहे, या प्रस्तावनेमधून थोडी या योजनेविषयीची माहिती येथे आपण पाहूया. तर तुम्ही पाहू शकता डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता या योजनेअंतर्गत शैक्षणिक वर्ष 2023-24 व सन 2025 सॉरी 24-25 मध्ये पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांच्या प्रलंबित वसतिगृह निर्वाह भत्त्याची रक्कम अदा करण्यासाठी योजनेकरिता सन 2025-26 या वर्षातील अर्थसंकल्पित जो निधी आहे तो उपलब्ध करून देण्याबाबत संचालक तंत्रशिक्षण यांनी संदर्भित क्रमांक 15/9/2025च्या पत्रान्वये प्रस्ताव सादर केलेला आहे. त्या अनुसरून वितरणासाठी उपलब्ध निधी हा संचालक व तंत्रशिक्षण महाराष्ट्र राज्य यांना वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन आहे आणि त्यावरच वितरित करण्याबाबत शासन निर्णय देखील शासनाने निर्गमित केलेला आहे. तर या शासन निर्णयामधून आता आपण पाहूया या शिष्यवृत्तीसाठी किती निधी हा वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामध्ये सन 2025-26 या आर्थिक वर्षात व तंत्र शिक्षण विभागाच्या मागणी क्रमांकानुसार तांत्रिक शिक्षण खालील डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना कार्यक्रम, त्यानंतर शिष्यवृत्ती व विद्यावेतन या योजनेअंतर्गत अर्थसंकल्पित तरतुदीमधून शैक्षणिक वर्ष सन 2023-24 व सन 2024-25 मध्ये पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांची प्रलंबित वसतिगृह निर्वाह भत्त्याची रक्कम अदा करण्यासाठी खालील नमूद अटी व शर्तीच्या अधीन राहून पुढीलप्रमाणे रुपये 26 कोटी 10 लक्ष इतका निधी हा संचालक तंत्र शिक्षण मुंबई यांना आहरित व वितरित करण्यास शासन निर्णयान्वये मान्यता ही देण्यात आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता या शिष्यवृत्तीसाठी सन 2023 ते सन 2025 पर्यंतच्या शिष्यवृत्तीसाठी या वर्षात जे काही पात्र विद्यार्थी आहेत, जे काही पात्र लाभार्थी आहेत त्यांना आता या योजनेअंतर्गत शिष्यवृत्ती ही मिळणार आहे आणि त्यासाठी 26 कोटी 10 लक्ष एवढा निधी हा संचालक तंत्र शिक्षण मुंबई यांना वितरित करण्यास या शासन निर्णयाने मान्यता ही देण्यात आलेली आहे. आणि या रकान्यामध्ये याचं विस्तृत माहिती देण्यात आलेली आहे. येथे योजनेचं नाव आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना. उद्दिष्ट आहे 34 कॉमा शिष्यवृत्ती विद्यावेतन, त्यानंतर अर्थसंकल्पित निधी आहे तो म्हणजे 145 कोटी आणि सदर शासन निर्णयाने वितरित करावयाचा निधी 26 कोटी 10 लक्ष एवढा आहे. ही जी माहिती आहे ती विस्तृतपणे देण्यात आलेली आहे. तर यामध्ये हा निधी वितरित करताना काही अटी देखील विद्यार्थ्यांसाठी लादलेल्या आहेत, त्या अटी देखील आता आपण इथे पाहूयात. अट नंबर 2, उपलब्ध तरतूद महाडीबीटी पोर्टलवरून पात्र विद्यार्थ्यांना विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून वितरित करण्यात यावी. त्यानंतर चुकीची अथवा खोटी माहिती भरून शासनात वसतिगृह निर्वाह भत्ता प्राप्त करून घेतलेले असल्यास निदर्शनास आले त्यानंतर अशी रक्कम वसूल करून ती शासनास पुन्हा जमा करावी, अशी देखील अट, अशी देखील पात्रता यामध्ये देण्यात आलेली आहे. सदरहू निधीचे तात्काळ वाटप करावे व उपयोगिता प्रमाणपत्र शासनात देखील सादर करावे, अशा प्रकारच्या काही अटी देखील येथे देण्यात आलेल्या आहेत. तर ही होती या शिष्यवृत्तीसाठीचा जो निधी आहे, या योजनेसाठीचा जो निधी आहे तो वितरित करण्याविषयीची माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.